नमस्कार मंडळी, मी अक्षय पवार, गाव माझा ओंबळ या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी गावी आलो आहे आणि जस्ट फ्रेश झालो. दोन दिवस झाले मला येऊन, पण काही व्हिडिओ बनवला नाही. आज बनवतो आहे कारण एक तारीखला आमच्या मंदिरामध्ये वर्धापन दिन आहे. तेव्हा आता मी मंदिरामध्ये चाललो आहे फ्रेश वगैरे होऊन. तिथे डेकोरेशनचं काम चालू आहे. बघूया कशा प्रकारे चाललं आहे ते. आज तारीख आहे एकोणतीस, म्हणजे दोन दिवसापूर्वीपासून चालू आहे डेकोरेशनचं काम. ते आपण बघूया कशा प्रकारे येते आणि बाकीची तयारी कशी चालली आहे ती. चला तर मग जाऊया आपण मंदिरामध्ये. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर गाव माझा ओंबळ या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इतरांना पण शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. चला तर मग जाऊया आपण मंदिराकडे. आता मंदिरामध्ये आलो आहे. आता इकडे मंदिरामध्ये साफसफाई चालू आहे, इकडे डेकोरेशन चालू आहे बाहेर. पहिलं मंदिरामध्ये जेव्हा जुनं मंदिर होतं तेव्हा सारवायचे शेणाने, आता लादी झाली आहे. त्याच्यामुळे बघा पाण्याने सगळं धुवून घेत आहेत. हे बघा इकडे हे नवलवाडचे आहेत आणि आमच्या अण्णा आमच्या देवळवाडचे आणि नवलवाडचे. तर आता तुमची बाळी नाही, तुमची बाळी नाही म्हणजे मंदिर मंदिर धुवचा असा, हा म्हणजे तुमच्याकडेच असं नवलवाडींच्या.
मंदिर आमचं असतं कायम, आमचं कायम यायला असतं.
हा कुठचं पण कार्यक्रम असू दे, नवलवाडचे म्हणजे असं साफसफाईचं काम करतात मंदिरात.
मंदिराचं
हे बघा नवलेवाडी, नवलेवाडी. हे बघा हे अनिल नवलू, अनिल नवले, नवले नवले. हे बघा आपले ज्येष्ठ व्यक्ती.
व्हॉट्सअपवर येतं ना.
हा
हे
युट्यूबवर. हा
ती आण.
जास्त आहे. तेवढे पाहिजे तेवढेच घ्यावी. त्याच्या आतमध्ये टाकून दे. कुठला देश मारलाय तुझा? थोडा ना. नाही काय ह्याच्यात टाकून दे.
तो काजी काढू की लाव, काकाकडे काजी काढतात. हिरवे पण काढतास काय?
त्यांका देव कुठे ना ते. आता इथं बॉर्डर दिला ना.
दुपारी मंदिरामधून आलो, त्याच्यानंतर घरी जेवलो, मस्तपैकी झोपलो तीन साडेतीन वाजेपर्यंत. आता वाजली, आता पाच वाजलेत. खाली आलो काजीमध्ये, जवळच आहे. खूप गरम होते. ते माझ्यासोबत काका पण आहेत. काजू काढायला आलो आहे आम्ही. आता मला छोटीशी पाक
लावलं अर्धे गेले ढोरांनी हे केलं.
दोरा ना,
हम्म.
दोरा मोडून टाकतात. हे बघा, इथे एक झाड आहे, ते एक झाड आहे. हे मध्ये मध्ये तोडून टाकली. हे एक आहे इकडे, असे मध्ये मध्ये लावलेत पुढे काकांनी. चला पुढे जाऊया. इकडे पण आहेत. ही बघा, ही कशी मोडली केळल्याने. केळल्यान पुढे काय मार्ग नाही. इथे पण काय आहेत झाडं. हे बघा, इथे चार दहा एक असतील. सगळे वाकलेले होते, वाऱ्यान पडलेले होते ना हो,
पडले होते हो. परत धोंडे बिंडे चेचून ह्या केले ते मोठं होतं ते.
परत उभे केलेले होते.
परत त्यांका
करंदा ती नाही, करंदा धरतच नाही वाटतंय. अशीच
चढावर गाव
काजीच्या मुळात ही एका सपोर्ट का लावलेली ती जगली की काही होय ना.
हा. हम्म. अर्ध्या का?
ही करंदीन ही जगली की का करंदीन?
हा? हम्म, हम्म. लावलेली ना.
ती ढोरांसाठी लावलेली होती ती.
हम्म.
करंदा धरा पाहिजे होती.
लय दिवसांनी
होय, एव
व्हिडिओ काशी गावले ते पण मरत.
एवढं काजी भेटलो,
हो.
हिरवे आणि सगळे सुके.
हम्म.
हे पाहिजे यंदा भरतो.
खयच्यो पुलाकडच्यो
हम्म. कट करून टाकूची होती.
कशा गो?
कट केलं ना मग नंतर मस्त धरतं.
हां,
ह्यो माता सगळंच कट करूचे, सगळं कट करून
कट केल्यावरती. हां,
आणि ही झाडा ही कट करूची. मग हे आणखी
खंय हयतेर फुडें
दहा एक काळजी लागते
रस्त्याच्या बाजून.
त्यापासून.
हम्म.
हे लक्षात ठेवायचा ह्यो आहे ना.
अशी कातबट्टी असता घेतले जाता सगळे. यावर्षी होते, बघितलाच व्हिडिओ दाखवले की नाही माहीत नाही. ते सूर्यास्त होतोय, सूर्यास्त. खयची गाडी गेली की काय?
हा नरसाळा असा नरसाळा.
साची गाडी. भारी कलर काढल्यावर फुल मस्त दिसतं, मस्त वाटत ना फुला.
हम्म,
देऊच आपण.
समोर आहे ना. थांब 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 बाबू, तुला घेतोय बापू हवा करीत आठवण झाली बरं आला.
हो काढतात. सकाळी पण आला, संध्याकाळी पण. आता बघूया एक राऊंड मारून काजीतनं जाऊन. लाइटिंग पण मस्त केलं नाही, भारी ना. हा काढे होतील नंतर.
काय
काय रे करणे बांधता कोण तो ते नंतर बघा लाईटी चालू आल्यावर बघा भारी दिसत. भेंडे मार मस्त दिसत ते माडांवर मारलेले आपण भारी वाटतं बघा पूर्ण भर भरलेला. संध्याकाळचे सात वाजत आले. संध्याकाळचं वातावरण बघा, पुलावरची लाईटी लागली आहे. वातावरण बघ एकदम मस्त खतरनाक.
Hi guys, my name is Animesh Mahesh Pawar.
और
और कुछ नहीं, बाय बाय, अगले वीडियो में मिलते हैं.
कभी?
सत्ता तीस मई में मिलते हैं. तीस में, तीस मई में मिलते हैं.
तीस तीस में अरे तीस में तीस में एक में
बाय बाय. हाँ, तीस मई में मिलते हैं हम लोग. Bye bye.
वो, वो तभी क्या है?
तभी है कुछ तो है, पर मिलेंगे. बाय.
ओके बाय बाय, खतम करते व्हिडिओ. एक नंबर वातावरण आहे. तर मंडळी आज दिवसभरामध्ये आपण मंदिरामध्ये गेलो. तिथे एक तारखेला आपला वर्धापन दिन आहे मंदिरामध्ये, त्याची जोरदार तयारी चालली आहे. डेकोरेशन चालू आहे, मागची दोन दिवसापासून चालू आहे तिथे. तर त्याच्यानंतर मग काजीत गेलेलो आहे, चार काजी आणलं आहे. त्याच्यानंतर मग परत देवळात गेलेलो आहे. बाकी आपण बघणारच आहोत पुढे कसा कसा कार्यक्रम म्हणजे तयारी असेल ती. त्याच्यानंतर मग एक तारखेला आपला वर्धापन दिन आहे, तो पण आपण कवर करणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी गाव माझा ओंबळ या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.